एक प्रश्न एक गुण. दोन वर्तुळाच्या त्रिज्यांचे गुणोत्तर तीनास पाच आहे, तर त्यांच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर किती असेल? ठीक आहे, बघा इथे मित्रांनो काहीही वेगळं रॉकेट सायन्स लावावं नाही लागत. इथे त्रिज्यांचे गुणोत्तर दिलेलं आहे. त्रिज्या म्हणजे काय असते मित्रांनो? त्रिज्या म्हणजे रेडियस. ठीक आहे, तर त्रिज्यांचे गुणोत्तर दिलेलं आहे. गुणोत्तरचा अर्थ काय झाला मित्रांनो? रेशो. ठीक आहे, रेशो. तर रेडियस भागीला रेडियस. ठीक आहे, पण फरक काय? रेडियस भागीला रेडियस. समजा पहिले जे वर्तुळ दिलेलं आहे समजा ते एक आहे किंवा ए घ्या, रेडियस ऑफ ए. ठीक आहे, आणि दुसरं जे रेडियस आहे समजा बी म्हणून एक सर्कल आहे म्हणजे वर्तुळ आहे, त्याचा रेडियस म्हणजे समजला का, दोन वेगवेगळे सर्कल दिलेले आहे, कोणता तरी छोटा असेल कोणता तरी मोठा असेल. ठीक आहे, तर या सर्कलचा त्रिज्या भागेला या सर्कलची त्रिज्या, याला म्हणतात गुणोत्तर. समजलं का? हे वर्तुळ याची त्रिज्या लक्षात घ्या, मी काय म्हणतो, वर्तुळाची त्रिज्या भागेला दुसऱ्या वर्तुळाची त्रिज्या, बस याला म्हणतात गुणोत्तर. समजलं का? आता याचं गुणोत्तर जे दिलेलं आहे ना मित्रांनो, हे दिलेलं आहे तीनास पाच म्हणजे तीन छेद पाच. समजलं का? तर काय म्हणतात, तर त्यांच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर किती? आता क्षेत्रफळाचे गुणोत्तर, तर क्षेत्रफळासाठी तुम्हाला मित्रांनो जो सर्कल असते म्हणजे वर्तुळ, त्याचा तुम्हाला फॉर्म्युला पाठ पाहिजे, क्षेत्रफळाचा फॉर्म्युला. तर फॉर्म्युला काय आहे मित्रांनो, म्हणजे सूत्र काय आहे मित्रांनो, क्षेत्रफळासाठी आपण काय यूज करत असतो, पाय आर स्क्वेअर. ठीक आहे, मग आता लॉजिक काय झालं, रेडियसचा रेडियस सोबतचा काय होता गुणोत्तर. तर आपल्याला काय करावं लागेल, या वर्तुळाचा क्षेत्रफळ भागीला दुसऱ्या वर्तुळाचं क्षेत्रफळ. समजलं का? पहिला सर्कलचं वर जे क्षेत्रफळ आहे त्याचं क्षेत्रफळ भागीला दुसऱ्याचं क्षेत्रफळ. आता हे तर सेम सेम दिसते असं नाही, हे पहिला सर्कल जर ए असेल तर याचं क्षेत्रफळ आणि दुसरा बी असेल तर त्याचं क्षेत्रफळ. ठीक आहे, आता बघा याच्यात काहीही क्षेत्रफळामध्ये चेंज झाला तरी पायची व्हॅल्यू युनिव्हर्सल कॉन्स्टंट असते. ठीक आहे, ही बदलत नाही. या सर्कलासाठी सुद्धा पायची व्हॅल्यू सेम राहणार आहे, तर ही कट होणार, याच्यासाठी पण पायची व्हॅल्यू सेम आहे. ठीक आहे, म्हणजेच काय झालं मित्रांनो, पहिलं जे वर्तुळ आहे त्याच्या रेडियसचा वर्ग, तर रेडियसचा वर्ग म्हणजे काय झालं, समजा आर हा पहिला जो सर्कल आहे एचा वर्ग भागेला दुसरं काय आहे याचा वर्ग, रेडियस कोणाचा बीचा, याचा वर्ग. लक्षात घ्या मित्रांनो, हे वर्ग सुरू आहे बरं. तर आता मी या दोघांचा वर्ग असा लिहितो, या दोघांचा वर्ग, समजलं का, रेडियसचा वर्ग भागीला रेडियसचा वर्ग दुसऱ्याचा. ठीक आहे, तर आता जर हे करायचं असेल तर तुम्ही काय करताय मित्रांनो, इथे तर ऑलरेडी रेडियस भागीला रेडियस दिलेला आहे, तर तुम्हाला काय करायचं, या साईडचा जर वर्ग केला, लक्षात घ्या यांचा जर वर्ग केला तर या बाजूचा काय होणार आहे मित्रांनो, वर्ग. समजून राहिलं का? कारण की पाय पाय कटले तर इथे रेडियसचा वर्ग छेदामध्ये रेडियसचा वर्ग राहिला, तर या बाजूचा जर वर्ग केला तर या बाजूचाही वर्ग करावा लागेल. म्हणजेच तुम्हाला काय भेटेल मित्रांनो, क्षेत्रफळाचा जे क्षेत्रफळ जे आहे, लक्षात घ्या क्षेत्रफळ जे आहे ना त्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर भेटेल. तर याचा वर्ग काय झाला मित्रांनो, तीनचा वर्ग तीन त्रिक नऊ, पाचचा वर्ग पंचवीस.
नऊ भागेला पंचवीस आहे. याच्यात काही कट होते का, कटाकटी करू शकता का? नाही, भाग जातच नाही. तर ऑप्शन कोणता येणार आहे मित्रांनो? Option C. समजलं का? पर्सेंटेजचे जे आपण व्हिडिओज घेतलेले आहेत ज्याच्यामध्ये समजा चौरस दिलेला आहे, चौरसाची एक बाजू जर एवढ्या टक्क्यांनी वाढली तर तुमच्या क्षेत्रफळामध्ये होणारा फरक, ते जे प्रश्न होते त्याच प्रश्नावरती हा आधारित प्रश्न आहे, कन्सेप्ट सेम आहे. समजलं का? दोन रेडियस दिलेले आहे तर पाय आर स्क्वेअर, तर पाय पाय कटला, पण तुम्हाला या रेडियसचा वर्ग आहे ना, आर स्क्वेअर भागेला आर स्क्वेअर, तर एचा स्क्वेअर आरचा स्क्वेअर म्हणजे हे जे तुम्हाला गुणोत्तर दिले याचा वर्ग करावा लागेल. समजलं का? प्रश्न सोपा आहे. समजलं? तीन आस पंचवीस हे याचं उत्तर आहे.